श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गुरुपौर्णिमेला काहीही करू नका, पण या दोन गोष्टी खा. वर्षभर धनाचा वर्षाव होईल, देवी लक्ष्मी विराजमान होईल. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात पौर्णिमा तिथीचे खूप विशेष महत्त्व आहे. दर महिन्यात एक पौर्णिमा तिथी येते आणि वर्षात एकूण बारा पौर्णिमा तिथी येतात, ज्यांचे विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत या बारा पौर्णिमांपैकी एक म्हणजे गुरुपौर्णिमा आणि सनातन धर्मात गुरुपौर्णिमेचे खूप विशेष महत्त्व आहे. दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो. अशा परिस्थितीत या पवित्र तिथीला आषाढ पौर्णिमा, व्यास पौर्णिमा आणि वेद व्यास जयंती असेही म्हणतात. तसेच या दिवशी महान गुरु महर्षी वेद व्यासजींचा जन्म झाला, ज्यांनी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराणे यांसारखे अद्भुत साहित्य रचले. याशिवाय गुरुपौर्णिमेच्या शुभप्रसंगी गुरुची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच या शुभप्रसंगी पवित्र नदीत स्नान करणे आणि दान करणे हे विशेष महत्त्वाचे आहे, ज्यामुळे पूजेचे फळ मिळते. अशा परिस्थितीत हा दिवस वेदव्यासजींची जयंती म्हणून साजरा केला जातो. लोक गुरुची पूजा करतात, तसेच गुरूंना भेट म्हणून फळे, कपडे आणि मिठाई दिली जातात. याशिवाय गुरुपौर्णिमेच्या शुभ पवित्र सणाला गुरुसह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते, कारण गुरुपौर्णिमा ही गुरु तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेचे महत्त्व आणखीन वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरी भगवान सत्यनारायणाची कहाणी ऐकून आणि पवित्र नदीत स्नान केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि महान पुण्य प्राप्त होते. तसेच श्रद्धा आणि भक्तीने पूजा, दान आणि स्नान केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे अनंत आशीर्वाद मिळतात. अशा परिस्थितीत ज्याच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो त्याला धनाची कमतरता नसते. धनात नेहमीच समृद्धी असते, सुख आणि शांती राहते. अशा परिस्थितीत सर्व भक्त, माता आणि बहिणी गुरुपौर्णिमेला गुरुसह भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध उपाय आणि दान करतात. ते पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. पण आपण सर्वांना सांगूया की शास्त्रांमध्ये अशा काही खास चमत्कारिक गोष्टींचे वर्णन केले आहे. जर आम्ही तुम्हाला सांगितले की जर तुम्ही गुरुपौर्णिमेला या चमत्कारिक गोष्टींचे सेवन केले तर तुम्हाला पूजा, विधी, दान आणि स्नानाचा पूर्ण लाभ मिळतो. जीवनातील सर्व पापे आणि दुःखे दूर होतात, कारण ही गोष्ट इतकी चमत्कारिक आहे की ती व्यक्तीचे भाग्य उजळवते आणि व्यक्तीला दरिद्रीतून करोडपती बनवते, ज्यामुळे साधकाला भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गुरु यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. आणि असे म्हटले जाते की ज्याच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो त्याला धन आणि धान्याची कमतरता राहत नाही.
त्याचवेळी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि जीवनात आर्थिक संकटासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. संपत्तीमध्ये आशीर्वाद असतो आणि माता भगिनींचे असे कोणतेही काम नाही जे पूर्ण झाले नाही. पण भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगते की शास्त्रांमध्ये काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या जर तुम्ही गुरुपौर्णिमेला चुकूनही सेवन केल्या तर गुरुपौर्णिमेला तुम्ही कितीही उपवास केले किंवा कितीही प्रार्थना केली तरी तुम्हाला त्याचा पूर्ण लाभ मिळणार नाही आणि तुमच्या इच्छाही अपूर्ण राहू शकतात. तसेच भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकतात आणि त्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात राहणार नाही, ज्यामुळे तुमच्या घरात गरिबी पसरेल आणि जिथे गरिबी असते तिथे कधीही शांती राहत नाही. नेहमीच भांडणे आणि भांडणे होतात. घरात नकारात्मक वातावरण असते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम नसते. याशिवाय एखाद्या व्यक्तीने केलेले काम देखील बिघडते आणि जीवनातील प्रत्येक कामात अपयशाला सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगू की यावर्षी गुरुपौर्णिमेचा शुभ सण कधी साजरा केला जाईल, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता असेल, गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे आणि त्यांची पूजा पद्धत काय आहे. यासोबतच गुरुपौर्णिमेला गुरु आणि गुरु तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि जीवनात सुख संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टींचे सेवन करावे हे देखील जाणून घेऊ. याशिवाय आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की गुरुपौर्णिमेला कोणत्या गोष्टींचे सेवन करू नये ज्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी रागवतात. तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळेल. पण त्याआधी जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल आणि तुम्हाला निरोगी राहायचे असेल आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय लक्ष्मी नारायण लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकेल. तर चला तुम्हाला सांगूया की दोन हजार पंचवीसमध्ये गुरुपौर्णिमेचा शुभ आणि पवित्र सण कधी साजरा केला जाईल, पूजा करण्याचा शुभ वेळ कोणता असेल. तर प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगते की यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये गुरुपौर्णिमा दहा जुलै रोजी साजरी केली जाईल. कारण पौर्णिमा तिथी दहा जुलै रोजी दुपारी एक वाजून छत्तीस वाजता सुरू होईल आणि अकरा जुलै रोजी दुपारी दोन वाजून सहा वाजता संपेल. म्हणून यावेळी गुरुपौर्णिमा दहा जुलै रोजी साजरी केली जाईल. याशिवाय गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी पूजा आणि उपवासाचे विशेष महत्त्व आहे.
अशा परिस्थितीत अभिजित मुहूर्त रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. तोच गोधोली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एकवीस ते सात वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच अमृतकाल अकरा जुलै रोजी दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिट ते दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. याशिवाय विजय मुहूर्त दिवसा दोन वाजून पंचेचाळीस ते तीन वाजून चाळीसपर्यंत असेल. आता आपण तुम्हाला गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते सांगूया. तर भक्तांनो, पौराणिक मान्यतेनुसार वेदव्यासजींचा जन्म आषाढ शुक्ल पौर्णिमेच्या सुमारास इसवी सन पूर्व तीन हजारच्या सुमारास झाला होता. म्हणून दरवर्षी हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो आणि हा दिवस गुरु वेद व्यासजींना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांनी भागवत पुराणाचे ज्ञान दिले, म्हणून गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. तसेच पौर्णिमा असल्याने या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी गुरूंचा आदर केला जातो आणि त्यांना गुरुदक्षिणा देखील दिली जाते. असे मानले जाते की या दिवशी गुरु आणि वले वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे. जीवनात मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी. गुरुपौर्णिमेला उपवास, दान आणि पूजा देखील महत्त्वाचे आहे. असे केल्याने मोक्ष मिळतो आणि जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा संचारते. चला आता आपण तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या पूजेची पद्धत काय आहे ते सांगूया. तर भक्तांनो, गुरुपौर्णिमेच्या शुभप्रसंगी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वच्छ पाण्याने स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. नंतर तुमच्या गुरूंचे चित्र किंवा मूर्ती सजवा आणि त्यांची पूजा करा. जर तुमचा गुरु नसेल तर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्तीने पूजा करा. फुले, धूप, दिवा, नैवेद्य आणि पवित्र पाणी यांसारख्या पूजेसाठी आवश्यक साहित्य गोळा करा. नंतर गुरूंना आवाहन करा आणि त्यांची उपस्थिती अनुभवा. यानंतर गुरूंना पवित्र जल अर्पण करा आणि खऱ्या मनाने भक्तीने त्यांची पूजा करा. तसेच गुरूंना फुले अर्पण करा आणि त्यांच्या सौंदर्याचे वर्णन करा. तेथे धूप आणि दिवा लावा आणि गुरूंची आरती करा. हे सर्व केल्यानंतर आता गुरूंना नैवेद्य दाखवा आणि त्यांची कृपा अनुभवा. या काळात तुम्ही गुरुमंत्राचा जप करावा आणि त्यांचा महिमा वर्णन करावा. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील आणि तुम्हाला गुरु तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद मिळतील. आता आम्ही तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभ सणावर गुरु भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या चमत्कारिक गोष्टींचे सेवन करावे ते सांगते.
भक्तांनो, जर तुमचा गुरु नसेल तर तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला भोग देऊ शकता, यात कोणतीही अडचण नाही. असे करणे तुमच्यासाठी शुभ राहील. पण जर तुम्हाला अजून व्हिडिओ आवडला नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत, माता आणि बहिणींसोबत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. क्रमांक एक म्हणजे बीन्स. प्रिय भक्तांनो, बीन्स ही एक पवित्र आणि सात्विक भाजी मानली जाते. गुरुपौर्णिमेसारख्या पवित्र प्रसंगी ती खाणे फायदेशीर आहे. तसेच ही भाजी भगवान विष्णूंना अर्पण करता येते, कारण तिचा स्वभाव सात्विक आहे आणि ती शरीराचे संतुलन राखण्यास मदत करते. याशिवाय बीन्समध्ये प्रथिने आणि फायबरचे प्रमाण जास्त असते, जे शरीर शुद्ध आणि मजबूत बनवते आणि शरीराला एक नवीन ऊर्जा प्रदान करते. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या गुरु किंवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला बीन्स अर्पण करावे. भगवान विष्णू यावर अत्यंत प्रसन्न होतात. परंतु तुम्ही ही भाजी लसूण, कांदा, तूप आणि सैंधव मिठाशिवाय शिजवून भोग म्हणून अर्पण करावी, याची विशेष काळजी घ्यावी. तुम्ही ही भाजी लसूण आणि कांदा घालून शिजवू नये, अन्यथा तुम्हाला पूजा आणि उपवासाचे फळ मिळणार नाही आणि भगवान विष्णू तुमच्यावर रागावू शकतात आणि त्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो. क्रमांक दोन, भोपळा. प्रिय भक्तांनो, गुरुपौर्णिमेला गुरु किंवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला भोग म्हणून भोपळ्याची भाजी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते, कारण ही भाजी सात्विक गुणांनी संपन्न आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय मानली जाते. याशिवाय भोपळा हा थंड स्वभावाचा आहे असतो, जो मन आणि शरीराला शांती प्रदान करतो. अशा परिस्थितीत जर ते लसूण आणि कांदा न घालता देशी तूप, हळद, जिरे आणि सैंधव मीठ घालून शिजवले तर ते उपवास आणि पूजेसाठी योग्य बनते, ज्यामुळे भक्ताला पूजेचे पूर्ण फळ मिळते आणि त्याच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. त्याच धार्मिक ग्रंथांमध्ये भोपळ्याला एक पवित्र फळ आणि भाजी म्हटले आहे, जे विशेषतः व्रत, एकादशी आणि सणांवर खाल्ले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही गुरुपौर्णिमेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला भक्ती आणि योग्य विधींनी भोपळा अर्पण केला पाहिजे आणि तो स्वतः प्रसादाच्या स्वरूपात सेवन केला पाहिजे. असे केल्याने शुभ परिणाम मिळतात. तिसऱ्या क्रमांकावर कच्च्या केळीची भाजी आहे. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात केळीच्या झाडाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि केळीचे झाड हे भगवान विष्णूचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत कच्च्या केळीला धार्मिक दृष्टिकोनातून खूप पवित्र मानले जाते आणि ते भगवान विष्णूंना सर्वात आवडते नैवेद्य आहे. केळीची भाजी विशेषतः व्रत, एकादशी आणि गुरुपौर्णिमा यांसारख्या पवित्र प्रसंगी बनवली जाते आणि ती गुरु किंवा भगवान विष्णू आणि आई लक्ष्मीला अर्पण केली जाते.
तसेच कच्च्या केळीला ऊर्जा, स्थिरता आणि आरोग्याचे प्रतीक आहे, जे देवाच्या कृपेचे सूचक आहे. अशा परिस्थितीत ते अर्पण करून आणि प्रसाद म्हणून सेवन केल्याने साधकाला भगवान श्री हरिविष्णू आणि आई लक्ष्मीचे अपार आशीर्वाद मिळतात. त्याचवेळी मानसिक ताण, जीवनात आरोग्याशी संबंधित समस्या यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, ज्यामुळे आनंद, शांती आणि समृद्धी टिकून राहते. क्रमांक चार, पंचामृत. प्रिय भक्तांनो, पंचामृत हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे सर्वात आवडते प्रसाद आहे. आपण सर्वांना सांगूया की पंचामृतात दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल मिसळलेले आहे. हे पाच तत्वांचे पवित्र मिश्रण आहे, जे शरीर आणि आत्मा दोघांनाही शुद्ध करते. अशा परिस्थितीत गुरुपौर्णिमेला तुम्ही गुरुला पंचामृताने अभिषेक करावा किंवा भगवानांना अभिषेक करावा आणि नंतर ते देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करावे. अशा परिस्थितीत जो व्यक्ती नियमांचे पालन करून भगवान विष्णूला पंचामृताने स्नान घालतो आणि ते अर्पण करतो, नंतर ते प्रसाद म्हणून स्वीकारतो, त्याला दीर्घायुष्य, आरोग्य आणि संपत्ती मिळते. जर पैसे कुठेतरी अडकले असतील तर ते देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय मिळते आणि संपत्तीमध्ये समृद्धी येते. तसेच असे केल्याने नात्यांमध्ये गोडवा येतो, ज्यामुळे नाते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होते. क्रमांक पाच, तुळशीच्या पानांनी बनवलेली खीर. हो भक्तांनो, सनातन धर्मात तुळशीचे महत्त्व किती विशेष आहे हे तुम्हा सर्वांना माहीत असेलच. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि भगवान विष्णू तुळशीवर खूप प्रेम करतात. अशा परिस्थितीत जेव्हा तुळशीची पाने खीरमध्ये अर्पण केली जातात तेव्हा ती विशेष पवित्र मानली जाते. गाईचे दूध, तांदूळ, साखर, मिठाई आणि तुपापासून बनवलेली खीर तयार करणे आणि त्यात तुळशीची पाने घालून गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूला अर्पण करणे खूप शुभ आहे. तसेच हा भोग माता लक्ष्मीजींना देखील प्रिय आहे, कारण तो पवित्रता आणि प्रेमाचे प्रतीक आहे. याशिवाय गुरुपौर्णिमेच्या भोगात या खीरचा समावेश केल्याने भक्ती, अलिप्तता आणि ज्ञान प्राप्त होते. तसेच जेव्हा भक्त ते प्रसादाच्या स्वरूपात सेवन करतो तेव्हा त्याला आनंद, समृद्धी, समाधान आणि मानसिक शांती मिळते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद त्याच्यासोबत राहतो. क्रमांक सहा, सुपारी. प्रिय भक्तांनो, सुपारी आणि सुपारी पारंपरिकपणे देवतांना अर्पण केली जातात आणि ते पूजेचा एक महत्त्वाचा भाग मानले जाते, ज्यामुळे त्यांचे महत्त्व आणखी वाढते. अशा परिस्थितीत गुरुपौर्णिमेला देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूला सुपारीच्या पानात काटेचूक, गुलकंद आणि वेलची अर्पण करणे खूप शुभ आहे.
तसेच हे नैवेद्य शोभा आणि आदराचे प्रतीक मानले जाते. त्याचवेळी देवी लक्ष्मीला सुपारीचे पान विशेष आवडते. त्याचवेळी देवी लक्ष्मीला सुपारीचे पान विशेष आवडते, कारण ते प्रेम, स्नेह आणि सौंदर्याचे प्रतीक आहे आणि त्याचे सेवन केल्याने नात्यात गोडवा निर्माण होतो. अशा परिस्थितीत गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर तुम्ही गुरु किंवा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला सुपारी अर्पण करावी. असे केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होतात. त्यामुळे साधकाचे ज्ञान वाढते आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जा संचारते आणि वैवाहिक जीवनातही आनंद येतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.